congress आमदार प्रणिती शिंदे यांना सोलापूर जिल्हा रुग्णालय कोणत्या खात्याचं आहे हे माहीत नव्हतं. त्यांनी शिवसेनेच्या मंत्र्याला एखादा राजकीय प्रश्न विचारायचा होता म्हणून विचारला. त्यांना इथली सत्यस्थिती माहीत नसून त्या गोंधळल्या आहेत. सोलापूर जिल्हा रुग्णालय कोणाचं आणि सिव्हिल हॉस्पिटल कोणाचं याविषयी त्यांना ठाऊक नाही. सोलापूर शहरातील सिव्हिल हॉस्पिटल हे मेडिकल कॉलेजचं आहे असं उत्तर सावंतांनी दिलंय. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हा रुग्णालयाबाबत हिवाळी अधिवेशन सुरू असताना विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी एक महिन्याच्या आत रुग्णालय सुरू होईल असं उत्तर दिलं होतं. सध्या एक महिना उलटून गेला असला तरी जिल्हा रुग्णालय आणि महिला व बाल रुग्णालय सुरू झालेले नाही. आरोग्यमंत्र्यांनी रुग्णालयाची पाहणी करून एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत ते सुरू होईल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी तानाजी सावंत म्हणाले की जवळपास तीन ते चार वर्षांपासून जिल्हा रुग्णालयाचं कामकाज सुरू होतं, ते अंतिम टप्प्यात आलंय. येत्या एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत जिल्हा रुग्णालय सुरू होईल. सोलापूर शहरातील एका खासगी कार्यक्रमासाठी ते आले होते. तो कार्यक्रम उरकून त्यांनी जिल्हा रुग्णालयात येऊन पाहणी केली. आरोग्यमंत्री येणार असल्यानं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले आणि पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली होती. तानाजी सावंत यांच्या रुग्णालय निरीक्षण प्रसंगी दंतचिकित्सक डॉक्टर वायचळ, जिल्हा रुग्णालयाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पी डब्ल्यू डी विभागाचे प्रतिनिधी आणि जिल्हा रुग्णालयाची इमारत बांधणाऱ्या कंत्राटदारांनीही हजेरी लावली. सावंतांनी पाहणी दरम्यान इमारतीत अनेक चुका असल्याचं निदर्शनास आणून दिलं. तसंच त्यांनी पी डब्ल्यू डी विभागाच्या अधिकाऱ्यांना फैलावर घेत तुम्ही आरोग्य खात्याला रुग्णालयाची इमारत कशी काय सोपवली असा प्रश्न विचारला. शिवाय त्याची दुरुस्ती करून देण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या.
रुग्णालयाचा पाहणी दौरा केलेला आहे. किती किती चुका निदर्शनास आणून
नाही, चुक नाही, फिनिशिंग वर्क फक्त राहिलेलं आहे आणि ऍसिड वॉश वगैरे जे किरकोळ किरकोळ गोष्ट आहेत त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. तसं तर अर्धवट काम त्यांनी हँडओव्हर करून घ्यायचं नसतं, ते माझ्या डिपार्टमेंटचं काम नाही. आमचं काम हे पी डब्ल्यू डी बघतं आमच्या वतीनं आणि ते माझ्या डिपार्टमेंटची चूक नाही, ते पी डब्ल्यू डीच्या डिपार्टमेंटची चूक आहे. तर हे ज्या सगळ्या चुका आहेत ते ओव्हरकम करण्यासाठी आमच्या ह्या ठिकाणचे सी एस, आमच्या ह्या विभागाचे डिव्हिजनचे डी डी आणि हे कॉन्ट्रॅक्टर आणि ह्या ठिकाणचा जो पी डब्ल्यू डीचा एक्झिक्युटिव्ह असेल, ह्या सगळ्यांची कॉमन मिटिंग लावून त्यांच्याकडे एक बार चार्ट करून टाइम बाउंड प्रोग्राममध्ये किती दिवसात मला हे as per our requirement handover करतील ते माहिती घेऊन साधारणतः किती दिवस त्यांच्याकडं बघून साधं एकोणतीस तारखेच्या अगोदर इनॉग्रेशन व्हायला मला काही अडचण वाटत नाही या ठिकाणी.
नाही, अं, किती दिवस म्हणजे अं, अजून, कारण विधानसभेमध्ये पण हा प्रश्न उपस्थित झाला होता की प्रणिती शिंदे यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. एक महिन्याची मुदत दिली होती तुम्ही, तर अजून
नाही, प्रणिती शिंदेला हेच माहित नाही नेमकं हे हॉस्पिटल कोणाचं आणि ते हॉस्पिटल कोणाचं. त्या सभागृहामध्ये जो प्रश्न उपस्थित केला ते बोलत होत्या सिव्हिल हॉस्पिटल, जे प्रिव्हियस सिव्हिल हॉस्पिटलच्या बाबतीत बोलत होत्या ते ऑलरेडी मेडिकल कॉलेजला आम्ही दिलेलं आहे. ते मेडिकल कॉलेजला दिल्यामुळं आम्ही नवीन हॉस्पिटलची निर्मिती केलेली आहे. त्यांचं काहीतरी जंबल झाला असेल किंवा काहीतरी एक शिवसेनेच्या नेत्याला एखादा प्रश्न विचारायचा म्हणून त्यांनी एक थोडं राजकीय म्हणून तो विचारला. ऍक्च्युली त्यांना रिअलिटी इथली माहीत नव्हती.
दोन्ही हॉस्पिटल कधीपर्यंत सोलापूरकरांच्या सेवेत?
एकोणतीस तारखेपर्यंत मा- माझा अंदाज आहे, हे मीटिंग झाल्यानंतर हा फेब्रुवारी एंडपर्यंत हा लोकार्पण सोहळा होईल.
ते काय काय सोयी सुविधा असतील, अत्याधुनिक असतील, त्या त्या सिव्हिल हॉस्पिटलपेक्षा हा अ, चांगला असेल का कसं, त्या काय सुविधा असतील त्याच्यामध्ये?
आता हॉस्पिटलच्या सुविधा चांगल्या वाईट चांगल्याच असतील.
तर ते काही.
जशा प्रायव्हेट हॉस्पिटलला सुविधा आहेत त्या पद्धतीच्या नवीन हॉस्पिटलमध्ये आता तुम्ही बघितलं असेल, इमारती सुद्धा पूर्वी कशा होत्या, आता कशा झालेल्या आहेत, फॅसिलिटी किती दिलेल्या आहेत, अशा पद्धतीच्या ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून नवीन हॉस्पिटल तयार झालेले आहेत. एकोणतीस तारखेला तुम्हाला हा लोकार्पण झालेला दिसेल. चला
सर, उद्धव ठाकरे असं पण असं पण म्हणतात राष्ट्रपती राजवट लागू
ठाकरेंनी राष्ट्रपती
चला
करायला म्हणतात सर, आणि मनोरुग्ण अ, हे म्हणतात, मनोरुग्ण म्हणतात सर देवेंद्र फडणवीस यांना.
मुख्यमंत्री
चला.
एक निवेदन
निवेदन आहे.
हा, जाऊ, जाऊ, जाऊ. सर, एक थोडस.